एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंना अभिवादन. जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आले होते कार्यक्रमाचे आयोजन. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज 3 जानेवारीला बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी तहसीलदार संजीवनी मोकळे, नाझर गजानन मोतेकर, अमोल घुसळकर, अपेक्षा जाधव, शिल्पा पाल यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.